मी विश्वनाथ श्रीहरी ठोके, राहणार इंजेगाव, तालुका जिल्हा नांदेड येथील रहिवासी असून आमच्या गावामध्ये 11 तारखेला 11/4/2024 2025 रोजी लसीकरणासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र वडगाव येथील कर्मचारी आले होते. त्यावेळेस त्यांनी एक चुकीच्या प्रकारे लस देऊन माझ्या बाळाला एक दुःख म्हणजे जखम तयार झालेली आहे त्या जाग्यावर आणि ते दाखवण्यासाठी मी वडगाव येथे हॉस्पिटलला 24 तारखेला 24 एप्रिल 2025 रोजी वडगाव येथे हॉस्पिटलमध्ये गेल्याच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये गेल्याच्या नंतर तिथं 9:30 वाजता पोहोचलो होतो. 9:30 वाजता पोहोचल्याच्या नंतर 11 वाजेपर्यंत कुठलाही स्टॉप हॉस्पिटलमध्ये कुठलाही स्टॉप नव्हता. फक्त एक लेडीज कर्मचारी होती. याच्या व्यतिरिक्त कुठल्याही हॉस्पिटलमध्ये स्टॉप नव्हता. स्टॉप जेव्हा आला तेव्हा त्यांना विचारणा केली असता त्यांनी सांगितले की घरी काम होते, कामामुळे येऊ शकलो नाही असे उत्तर दिले आणि बाळाला पाहण्याचा विषय तर त्यांनी दूरच ठेवला. नंतर मग जास्त बोलल्याच्या नंतर त्यांचे व्हिडिओ वगैरे केल्याच्या नंतर त्यांनी मग बाळाला पाहिले.
तुम्ही संबंधित विभागात तक्रार केली आहे, काय म्हणणं आहे त्यांचं?
संबंधित विभागाला तक्रार केली आहे. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही कारवाई करू, पण आतापर्यंत कुठलीही कारवाई झालेली नाही आहे त्यांच्यावर.
कोणत्या कोणत्या ठिकाणी लेखी स्वरूपात तक्रार केली?
मी लेखी तक्रार मान्य गट विकास अधिकारी PS Nanded, तालुका आरोग्य अधिकारी नांदेड, जिल्हा आरोग्य अधिकारी नांदेड आणि जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड.
ज्या दिवशी तुमच्या मुलीला लसीकरण करण्यात आलं होतं, तर त्या दिवशी इतर बाळांना देखील लसीकरण करण्यात आलं नाही आणि त्यांना त्रास झाला नाही झाला?
हा माझ्या त्यांची काही माहिती नाही आहे, पण माझ्या बाळाला एक गाठ येऊन त्याच्यामध्ये पू निर्माण झालेला आहे.
समजा एक अनावधानानं कमी जास्त मोठी घटना घडली असेल, याला जबाबदार कोण असेल?
यांना जबाबदार सर्व प्राथमिक आरोग्य केंद्र वडगाव येथील डॉक्टर, सर्व स्टाफ.
तुम्हाला वाटतं?
हो.